नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. होय मित्रांनो, आता VanchitBahujanAaghadi ज्या पक्षाने एकेकाळी महाराष्ट्रात धास्ती निर्माण केली होती, महाराष्ट्र गाजवला होता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्येही, आता मात्र निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची हार झालेली आहे. एकही उमेदवार निवडून आलेला नाही. इतकंच काय, प्रकाश आंबेडकर स्वतः वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख सर्वेसर्वा हे देखील अकोल्यातून हरले आहेत. आता प्रकाश आंबेडकर का हरले आहेत याची अनेक कारणं लोक समोर समोर सांगतील. काही लोक प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीका देखील करताना दिसतील की प्रकाश आंबेडकर जर आघाडीसोबत असते तर कदाचित जिंकून आले असते, त्यांच्या जागाही आल्या असत्या. अर्थात हे सगळं जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे बरं का, आणि हे बंद झालं पाहिजे. हे जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, कारण ज्या प्रकाश आंबेडकरांनी निरपेक्षतेने, होय निस्वार्थीपणे म्हणेन मी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फुटली त्यानंतर स्वतःहून येऊन त्यांना धीर दिला होता, त्यांना पाठिंबा जाहीर केला होता वंचित बहुजन आघाडीतर्फे. अशा वेळी खरं तर खूप मोठी संधी होती UddhavThakare यांना, किंवा UddhavThakare यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तरी म्हणूयात मी की अशा वेळी धीर देण्यासाठी किंवा उरलेल्या शिवसेनेला पाठिंबा देण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी जो मैत्रीचा हात पुढे केला आणि त्यांनी जी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर युती केली, खरोखर ते कौतुकास्पद होतं. आणि त्यानंतर जर ते लक्षात ठेवून UddhavThakare यांनी रणनीती आखली असती तर कदाचित परिस्थिती वेगळी दिसली असती, पण तसं झालं नाही. UddhavThakare यांनी तो पाठिंबा विसरले. महाविकास आघाडीच्या ज्यावेळी जागा वाटपाच्या चर्चा आल्या त्यावेळी लुडबुड करणारे SanjayRaut हे होतेच आणि SharadPawar हे सगळेच लोक जाणतात की त्यांना वंचित नको होती, कारण हे लोक जरी दिवस रात्र शाहू फुले आंबेडकर यांची नावं घेत असली तरी त्यांना शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचे, यांची तत्व पाळणारे लोक आपल्यासोबत नको आहेत, त्यांना पुढे गेलेले नको आहेत किंवा त्यांनी सत्ता मिळवलेली ते मोठ्या पदावर गेलेले शरद पवारांना कधीच आवडणार नाही. आणि अगदी सुरुवातीपासून शरद पवारांचं असंच राजकारण राहिलेलं आहे, हे सरंजामशाहीचं राजकारण आहे आणि त्यांना फक्त स्वतःलाच पुढे यायचं आहे, स्वतःच्याच मर्जीतल्या लोकांना पुढे आणायचं आहे, स्वतःच्याच मर्जीतले लोक मोठे करायचे आहेत, हे वारंवार त्यांनी सिद्ध केले. आणि त्यानुसार जागा वाटपांचा घोळ झालाच. खरं तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा किंवा नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे, सॉरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जागा नक्की होत नव्हत्या आणि त्यातच प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या जागा देखील पक्क्या होत नव्हत्या. देतोय देतोय असं म्हणायचं म्हणजे कोपराला गुळ लावणं म्हणतात की प्रत्येक नेता महाविकास आघाडीचा हे म्हणत होता की आम्ही त्यांना सन्माननीय जागा देणार, आम्ही त्यांना योग्य जागा देणार. अगदी 6 जागांपर्यंत मजल मारली होती. प्रत्यक्षात तसं काहीच नव्हतं, 2च जागा.
दोनच जागा दिल्या जाणार होत्या, ऑफर केल्या गेल्या होत्या, असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे. आणि एकीकडे यांना माहितीच होतं की प्रकाश आंबेडकर हे स्वाभिमानी आहेत आणि ते कुठल्याही गोष्टीला तडजोड करणार नाहीत किंवा तयार होणार नाहीत, ते त्यांच्या तत्वाविरुद्ध तडजोड करणार नाहीत हे माहिती होतं. आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात देखील व्यूहरचना चालली होती आणि ती व्यूहरचना होती की अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधी उमेदवार द्यायचा. अत्यंत वाईट आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकर पडले, त्यांच्या विरोधात असलेल्या काँग्रेसच्या उमेदवाराचा सत्कार देखील झाला. हे अतिशय अतिशय निंदनीय आहे. आता प्रकाश आंबेडकर यांची खरी परीक्षा आहे. आता विधानसभेच्या वेळा प्रकाश आंबेडकर यांची खरी परीक्षा आहे आणि ती परीक्षा अशी आहे की त्यांनी आता नेमका कोणता मार्ग निवडायचा. एकला चालो रे असं त्यांच्या मनात आहे, परंतु महाराष्ट्र खरोखर एकला चालोला साथ देईल का? अजूनही आंबेडकरी विचारांवर लोक विश्वास ठेवतात काय? म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे समर्थक जे आहेतच, त्यांच्यासोबत त्यांचे मतदार आहेतच, मात्र सवर्णांमधले लोक वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे राहतील काय? प्रकाश आंबेडकरांना साथ देतील काय? हा मोठा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रात तर असं वातावरण आहे गेल्या अनेक वर्षांपासून की एक हाती सरकार कुठल्याच पक्षाचं येऊ शकत नाही. एक हाती सरकार म्हणजे युती केल्याशिवाय, आघाडी केल्याशिवाय कोणीही सत्तेवर येऊ शकत नाही असं वातावरण झालेलं आहे. आणि ते वातावरण निर्माण करणार देखील कोण आहे हे देखील मी वेगळं सांगायची गरज नाही. तर अशा वातावरणामध्ये कोणाशीही युती न करता किंवा आघाडी न करता प्रकाश आंबेडकर सर्वाईव्ह होऊ शकतील काय? VanchitBahujanAaghadi बाजी मारू शकेल काय विधानसभेमध्ये? कठीण आहे. म्हणून म्हटलं की कठीण परीक्षा आहे प्रकाश आंबेडकर यांची. त्यांना योग्य अशा व्यक्तीशी युती आणि आघाडी केली तर नक्कीच लाभ होणार आहे. आता अशी योग्य व्यक्ती म्हणजे नेमकी कोण? सगळ्यात आधी जी फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर ठाम आहे, सगळ्यात आधी ज्याच्या मनात कुठल्याही प्रकारचा जातीयवाद नाही अशी व्यक्ती असेल. दुसरी अशी व्यक्ती असेल की जी समान संधी, सगळ्यांना समान संधी देण्याच्या विचाराची असेल आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर योग्य न्याय करेल. अजून एक मुद्दा आहे त्यामध्ये की अशा व्यक्तीने प्रकाश आंबेडकर यांचा गैरफायदा कधीही घेता कामा नये, वंचितच्या मतदारांचा गैरफायदा घेता कामा नये आणि ती व्यक्ती राजकारणात सापडणं कठीण आहे. तिसरा पर्याय जो आहे युतीसोबत जाणे. प्रकाश आंबेडकर यांनी जरी नाकारला असला तरी मी व्यावहारिक विचार करून सांगेन की प्रकाश आंबेडकर यांनी युतीसोबत जायला हरकत नाही. सध्या एक पर्याय आला आहे अजितदादा पवार यांचा. अजितदादा पवार यांचं एक वैशिष्ट्य मी सांगतो, जे राज ठाकरेंनी देखील सांगितलंय. भ्रष्टाचार केलेला आहे नाही सांगता येत नाही, आरोप आहेत म्हणजे काहीतरी तथ्य असेलच. तपासणी सुरू आहे, तपास आहे आणि अजून तपास वेगाने जात नाही आहे.
तर असे अजितदादा पवारांचे एक चांगलं वैशिष्ट्य मी सांगतो की ते जातीवादी अजिबात नाही. होय, आणि राज ठाकरेंनी पण ते सांगितलं की अजितदादा पवार जातीवादी नाहीत, त्यांच्या काकांसारखे. ते शरद पवारांना मी जातीवादी म्हटल्यावर लोकांना आवडणार नाही ते कदाचित, पण हे मी नाही म्हणत आहे, हे राज ठाकरेंनी पूर्वीच म्हटलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ही जातीवादाची कीड जी फोफावली आहे, हे जे रोपटं जातीवादाचं ते नेमकं कोणी लावलंय याचा जर आपण सखोल शोध घेतला, सगळ्या घटनांचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की नेमकं हे महाराष्ट्रात जातीवादाची कीड कोणी पसरवली आहे. तर अशा जे जातीवादी नाहीत अशा अजितदादा पवार आता राष्ट्रवादीपासून वेगळे आहेत, राष्ट्रवादी त्यांचा वेगळा आहे आणि तुतारी वेगळी आहे, जी SharadPawar अतिशय जोमाने आणि उत्साहाने वाजवत आहेत. तर आता आघाडीबरोबर जाणार, राष्ट्रवादीबरोबर जाणार, अजितदादा पवार यांच्याबरोबर जाणार की युतीमध्ये येणार, हे तीन गोष्टी आहेत. एकला चालव रे हा तर नेहमीचा पर्याय आहे, पण तो पर्याय मला वाटतं आता कामाला येणार नाही. प्रकाश आंबेडकर यांनी मनात कुठलाही आकस न धरता, राग न धरता त्यांनी महाविकास आघाडीच्या काही नेत्यांना पाठिंबा जाहीर केला होता आणि ते निवडून देखील आले आहेत. उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर कोल्हापूरच्या शाहू महाराजांचं उदाहरण देता येईल, छत्रपती शाहू महाराजांचं. तर अशा प्रकाश आंबेडकरांवर आता वेळ आली आहे पुन्हा सखोल विचार करण्याची, आपल्या कारकिर्दीच्या, आपल्या वाटचालीचा आणि भविष्यातल्या योजना आखण्याची वेळ आलेली आहे. कठीण प्रसंग आहे, निर्णय घ्यायलाच हवा, कारण वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांच्या भावना, ते मतदार प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. या आंबेडकरी चळवळी वाढल्या पाहिजेत, एकत्र आल्या पाहिजेत जास्तीत जास्त प्रमाणात, आणि मग ही शक्ती एकला चालव रे म्हटलं तर उभी राहील, पण सध्या तरी ते कठीण दिसतंय. मग युती आणि आघाडी करायची तर कठीण परीक्षा आहे, कारण योग्य असा कोण असेल, कोणता नेता असेल हे प्रकाश आंबेडकर यांनाच निवडावं लागेल. आणि त्यांनी केवळ भावना न बघता व्यावहारिक दृष्टिकोन जर ठेवला तर त्यांना तशी निवड करणे सोपे जाईल असे मला वाटते. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.